Anīkasāvo kāsāvaṃ yo vatthaṃ paridahesati. Appeto dhammasaccenaṃ na so kāsāvamarhati. जगाला ज्यांनी सुखशांती, मानवतेचा, दुःखमुक्तीचा संदेश दिला, जीवन हे क्षणभंगुर आहे, मरणधर्मी आहे, असा ज्यांनी या जगाला अनित्यवादाचा सिद्धांत सांगितला, असे जगतवंदनीय विश्वशांतिदूत महामानव तथागत भगवान बुद्ध, महान श्रेष्ठ असा पवित्र बौद्ध धम्म, त्याच त्या बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी भगवंतांनी निर्माण केला असा तो आदरणीय पूजनीय भिक्खू संघ. खऱ्या अर्थाने तुम्हा आम्हा सर्वांना ज्यांनी माणूस बनविलं, स्वाभिमानाने जीवन जगण्याचा अधिकार मिळवून दिला, ताठ मानेने जीवन जगण्याचा अधिकार मिळवून दिला, असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आजच्या या मंगलमय प्रसंगी धम्मपदातील यमक वग्ग आणि त्या यमक वग्गातील गाथा नंबर 9 आणि 10 आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर भगवंत या गाथेद्वारे उपदेश करताना बुद्ध म्हणतात,
Anīkasāvo kāsāvaṃ yo vatthaṃ paridahesati. Appeto dhammasaccenaṃ na so kāsāvamarhati.
Tathagata Buddha या गाथेद्वारे आपणा सर्वांना उपदेश करताना भगवंत म्हणतात, कारण भगवंताच्या काळामध्ये राजगृहामध्ये या ठिकाणी हा उपदेश भगवंतानी केलेला आहे. बुद्ध या गाथेमध्ये म्हणतात, अनीकसावो कासावं यो वत्थं परिदहेसति, अप्पेतो धम्मसच्चेनं न सो कासावमर्हति.
थोडक्यात याचा अर्थ असा होतो, ज्यांच्या मनातून राग, द्वेष, लोभ, मोह किंवा मनाचे जे काही विकार आहेत, त्या पूर्ण मनाचे विकार, ज्याला आपण भगवंतांनी मनाचा मळ म्हटलेला आहे, हे मळ गेलेला नाही किंवा विकार शांत झालेले नाहीत, जो दम आणि सत्य यापासून दूर आणि दूर आहे, त्याने जरी काषाय वस्त्र परिधान केले तरी तो काषाय वस्त्राचा पात्र होऊ शकत नाही. बुद्ध म्हणतात की जो कोणी मनुष्याने आपल्या मनाचे विकार शांत केलेले नाहीत, मनाचे विकार घालवलेले नाहीत, मग तो चिवरधारी असो, भिक्षू असो, उपासक असो, उपासिका असो, अष्टशील उपोसथ धारण करणारा असो का कोणी असो, ज्या मनुष्याच्या मनाचे विकार गेलेले नाहीत, मनाचे विकार शांत झालेले नाहीत, तो अजून या विकारामध्येच गुरफटलेला आहे, असा माणूस मात्र तो काषाय वस्त्र जरी असला, भिक्खू जरी असला, तरी तो काषाय वस्त्राचा पात्र होऊ शकत नाही. भगवंताच्या काळामध्ये राजगृहामध्ये उपासकांनी महास्थवीर सारीपुत्र यांचे प्रवचन ऐकून त्यांनी दान गोळा करून भिक्खू संघाला भोजनदान दिले. तेव्हा त्या काळामध्ये एका श्रीमंताने किमती वस्तूचे दान दिले आणि त्यांनी सर्वांना सारखे दान देण्यासाठी सूचना दिल्या. सारखं दान होण्याकरिता श्रीमंताने किमती वस्तू दान दिले आणि म्हटले की सर्वांना सारखे दान होण्याकरिता मी कमी पडल्यास किंवा ही किमती वस्तू विकून टाकण्यात यावी आणि त्या किमती वस्तूचे आलेले पैसे हे सर्वांना सारखे दान देण्यात यावे. पैशाचे दान सर्वांना सारखे मिळाल्यानंतर ती किमती वस्तू सारीपुत्राला देण्याऐवजी देवदत्ताला देण्यात आली आणि राजगृहातील उपासकांनी भंते सारीपुत्र यांचे प्रवचन ऐकून लोकांनी भिक्खू संघाला भोजनदान देण्यासाठी दान गोळा केले.
अशातच त्या राजगृहातील एका श्रीमंत धनाढ्य व्यक्तीने एक किमती वस्तू दान दिली आणि त्यांनी सांगितलं उपासकांना की तुम्ही जे भिक्खू संघाला दान देत आहात ते दान जर कमी पडलं तर माझी जी ही दान दिलेली वस्तू आहे, किमतीची वस्तू आहे, ही किमतीची वस्तू तुम्ही विकून भिक्खू संघाला दान द्यावं. परंतु ही वस्तू काही विकण्यासाठी, ही वस्तू काही विकायचं काम पडलं नाही आणि म्हणून ती किमती वस्तू भगवंताचे शिष्य सारीपुत्र यांना देण्याच्या ऐवजी ती किमती वस्तू देवदत्ताला देण्यात आली. त्याचा उपभोग घेतला. भगवंताला ही सर्व हकीकत कळाल्यानंतर भगवंताने देवदत्ताला ते दान अयोग्य आहे असे म्हणून ही गाथा म्हटली. कारण देवदत्त हा रागीट स्वभावाचा, तिरस्कार वृत्तीचा, जळाऊ वृत्तीचा अशा पद्धतीचा देवदत्त असल्या कारणाने आणि ही किमती वस्तू देवदत्ताला दान दिल्या गेली, ही जेव्हा गोष्ट भगवंताला कळाली तेव्हा भगवंताने ही गाथा, जी आपण सुरुवातीला गाथा बोललो, ती गाथा भगवंताने बोलली आणि भगवंताने उपासकांना आणि भिक्खू संघाला उपदेश करताना म्हणाले की ज्या कोण्या व्यक्तीचा मनाचा राग, द्वेष, थोडक्यामध्ये मनाचे जे काही विकार आहेत, मनाचे जे मळ आहेत, हेच जर शांत झाले नाही तर तो मग चिवरधारी जरी असला किंवा कोणी जरी असला तर त्याचा काही उपयोग नाही. आणि म्हणून बुद्ध दुसऱ्या एका गाथेमध्ये म्हणतात,
Kasāvassa sīlesu susamāhito, uppeto dhammasaccenaṃ sa ve kāsāvamarahati.
आणि बुद्ध या गाथेमध्ये म्हणतात, आणि ज्याने आपल्या मनाचा राग, द्वेष, थोडक्यामध्ये संपूर्ण मनाचे विकार, दोष काढून टाकले, ज्यांची वृत्ती शिलाच्या नियमाने सुधीर झाली आहे, दम आणि सत्य ज्याने सोडलेले आहेत, तोच खरोखर काषाय वस्त्राचा अधिकारी होय. ज्या व्यक्तीने मनातील सर्व मैल काढून फेकला आहे, मनाचे विकार नाहीसे केलेले आहेत, जो शीलवान आहे, सदाचारी आहे, गुणवान आहे, जो संयमी आहे, सत्यवादी आहे, तोच मात्र खऱ्या अर्थाने काषाय वस्त्राचा अधिकारी होऊ शकतो. आणि म्हणून भगवंताने या दोन गाथेतून जो काही आपणाला उपदेश केलेला आहे, तर प्रिय सज्जनांनो, आपण सर्वांनी ह्या दोन्ही गाथा आपण नीट समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे.
कुणी अंगावर चिवर घातला, कुणी उपासक म्हणून घेतो, कुणी महाउपासक, महादानी म्हणून घेतो, परंतु त्याच्या मनाचे विकार जर शांत झाले नाही, मनाचे विकार नाहीसे केले नाही, तर तो कितीही महादानी जरी म्हटला, कितीही उपासक जरी म्हटला, किंवा तो काषाय वस्त्र परिधान करून भिक्खू म्हणून जीवन जरी जगत असेल, तर त्याच्या मनाचे जर विकार शांत झाले नसतील, तर तो काषाय वस्त्राचा खऱ्या अर्थानं अधिकारी होऊ शकत नाही. आणि म्हणून भगवंतांनी या दोन गाथेमध्ये आपल्याला फरक सांगितलेला आहे की काषाय वस्त्राचा अधिकारी कशा पद्धतीचा होऊ शकतो आणि काषाय वस्त्राचा अधिकारी कशा पद्धतीने होऊ शकत नाही. तर ह्या दोन गाथेमध्ये अशा पद्धतीनं फरक आपल्याला भगवंतांनी सांगितलेला आहे. आणि म्हणून या दोन्ही गाथेचा अर्थ नीट समजून घेऊन आपण आपल्या जीवनामध्ये अशा प्रकारचं आचरण करत राहावं. आजच्या मंगलमय प्रसंगी बौद्ध धर्मातील महत्त्वपूर्ण या ग्रंथातील आपण यमकवग्ग आणि या यमकवग्गातील गाथा क्रमांक 9 आणि गाथा क्रमांक 10 याचा आपण सविस्तर, भगवंताच्या काळामध्ये ज्या भगवंतांनी जो काही उपदेश केला, तो उपदेश आजही मानवाच्या कल्याणासाठी जशास तसा उपयोगी पडतो. आणि म्हणून प्रत्येक उपासक उपासिकांनी, अष्टशील धारण करणाऱ्या उपासकांनी, उपासक म्हणून घेणाऱ्या उपासकांनी, भिक्खू जी चिवरधारी भिक्खू आहेत, त्यांनी सुद्धा या भगवंताच्या दोन्ही गाथेचा अर्थ नीट समजून घेऊन आपण आपल्या जीवनामध्ये अशा प्रकारचं आचरण करत राहावं. आजच्या या मंगलमय प्रसंगी एवढेच दोन शब्द बोलून मी या ठिकाणी लांबलेले माझे दोन शब्द समाप्त करतोय. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena, sabbadhammānubhāvena, sabbasaṅghānubhāvena, sadā sotthī bhavantu te. सर्वांनी बोला, साधू, साधू, साधू. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. शेवटी जाता जाता सर्व बुद्धभूमी मावसाळा या धार्मिक चॅनलच्या सर्व दर्शकांना महत्त्वाची सूचना आहे की आपण या बुद्धभूमी मावसाळा या धार्मिक चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या नातेवाईकांना, आपल्या पाहुण्यांना मित्रमंडळींना या धार्मिक चॅनलला सबस्क्राईब करण्याचं आवर्जून सांगावं, जेणेकरून प्रत्येक घराघरामध्ये, माणसाच्या मनामनामध्ये भगवंताच्या धम्माचं बीजारोपण, धम्माची विचार पेरल्या गेले पाहिजे. जवळजवळ आत्तापर्यंत या चॅनलवरती दररोज 23,500 लोक देश विदेशामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या चॅनलला बघत आहेत. तेव्हा आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. इतरांना सबस्क्राईब करण्यासाठी प्रेरणा द्या. आपल्या हातून डायरेक्ट नाही, इनडायरेक्ट का होईना, धम्म प्रचारासाठी आपला हातभार लागेल. बाबासाहेबांच्या चळवळीला, बौद्ध धम्माच्या कार्याला पुढे नेण्यासाठी आपला हातभार लागेल. आणि म्हणून या चॅनलला आपण सर्वांनी सबस्क्राईब करून सहकार्य करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करून आपल्या मित्रबांधवांना, उपासक उपासिकांना धम्म कळावा या उद्देशाने, बाबासाहेबांच्या कार्याला पुढे नेण्याच्या उद्देशाने या चॅनलला आपण सर्वांनी सबस्क्राईब करून सहकार्य करा, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतोय. नमो बुद्धाय, जय भीम.